पहिलेच एकत्र आहे कोण म्हणते आहे किती पुरावे देतो का ते एकत्र आहे म्हणून जशी चाणक्य नीती आहे तशी हे पवार नीती आहे एकत्र असं म्हणायचं काय सांगावं लागतं शिंदे साहेबांमध्ये देखील खतखत आहे तिथल्या मंत्र्यांच्या आमदारांमध्ये काम होत नाही अजित दादा, न... दादा मागच्या याच्यात होते म्हणून दादाचं नाव घेत हे सगळे फुटले आता दादा येऊन बसले मोठी पैसे पंचयत झाली राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या अडचणीच्या म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण बी जे पीनं यावर्षी पुनर्रचना होणार आहे आणि व्यवस्थित गेम करायचा होता प्रत्येक मोठ्या राज्यात बी जे पी व्यवस्थित स्थान घेऊन आहे कारण पुनर्रचनेमध्ये राज्य आणि देश हा एकत्रित जर असलं तर पुनर्रचना महानावी तशा पद्धतीनं केल्या जाते हा त्याच्या मागचा व्यवस्थित डाव आहे मी पुन्हा एक तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो आहे मुंबईतल्या मराठी माणसाची एकंदरीत मतदानाची संख्या घटवणार आहे कारण दोन ठिकाणी मराठी माणसाचं मतदान आहे एक कोकणात आहे आणि मुंबईत आहे ते लगेच एक पत्र काढणार नवीन कायदा व अस्तित्वात आणेल आणि जो दोनही ठिकाणी मतदान ठेवण हो त्याला पंधरा हजार रुपये दंड अशा पद्धतीचे काही संकेत आम्हाला भेटले आहे म्हणजे सत्तेसाठी सगळे नियम गियम बाजूला ठेवून बी जे पी राजकारणातलं सगळ्यात बेकार राजकारण म्हणजे जसं औरंगजेब चाल करून याचा विचित्र पद्धतीनं तेवढं जरी नसलं तरी राजकारणात काहीही करावं पण सत्ता हाती घ्याव अशा मानसिकतेत सध्या भाजपा आहे